हां बोल सोनूबाई, कसं चालू आहे? सर्व काही ठीक? तुझी सासू कशी चांगली आहे? हो आई, सर्व काही ठीक चालू आहे. माझी सासू कशी चांगली आहे. काय माय बाई, तुला तर टाईमच नाही भेटत फोन करायला. एक फोन नाही करत तू मला कधी. हां, मला आठवण आली तुम्हीच फोन करतो, एक फोन नाही करत तू मला लगे. तुला तर आईची आठवण नाही येत का? आठवण नाही येत का तुला माईवाली? नाही हो आई, आठवण येते मला, पण टाईमच नाही भेटत ना बाई ना, टाईमच नाही भेटत घरातले कामं. मग तुला तर माहीत आहे कृष्णा किती आटेला तर किती आटते तो. हो हो बाई ना, लहान आहे आता म्हणून आटते, मग मोठा झाला की मग काय लय एवढा आटते तो, मग त्याचा काही त्रास नाही आहे. आता लहान आहे म्हणून आहे ना त्याचा त्रास. तुझी सासू कशी वागत असेल ना त्याला? हो वागवते. काही कामं गिमं करू लागते तुला घरातले का तुला एकटीला करायला लावते? नाही हो आई, माझी सासू चांगली आहे बाई ना, करू लागते ना मला, करू लागते. भाजीचं चिरचार करून देते, कणिक गिनिक चुरते, झाडू गिडू मारून घेते, करते ना, मदत करते मला माझी सासू घरातल्या कामात नाही. हां तशी चांगली आहे म्हणा तुझी सासू, गरीब आहे स्वभावाची. हो माय बाई आई, मा सासूसारखी सासू तर कोणाची आहेच नाही बाई ना, लय चांगली आहे माझी सासू. अं, बरं बाई सोनूबाई, मी काय म्हणून राहिली ती माझी गोष्ट ऐक. हं, बोल नाही, काय म्हणून राहिली होती? अहो बाई ना, आता आपल्या जगदीशचं लग्न आहे, तर आता त्या आनंदीसाठी काही सोनं लाणं करावं लागेल ना बाई ना आपल्याला. हां हां, मी ना काय म्हटलं होतं, ते लंबीवाली पोत नसते का ते अखंड सौभाग्यतेवाली, तर ते पोत करायची म्हटलं तिले. तुले जशी केली होती तशीच डिझाईन तिलाही करतो म्हटलं. आता ते लोक काय देतील काय नाही पोरीच्या अंगावर सोन्याचं, त्याचं काही घेणं देणं नाही आपल्याला, आपल्याला माहीत आहे ते काही नाही करतील, आपल्याला तर करावं लागेल ना बाई ना. हां, नाही तर लोक काय म्हणतील मला की सुनीच्या अंगावर एक सोनं नाही आहे बा, तर म्हणून आता तिले करतो म्हटलं तुले जसं केलं होतं तसं. आई मी काय म्हणतो, अं, प्रेमची बायको आहे ना मोहिनी, तर तिले तर तुनं केलं नाही सोनं, हां तर तिले बी करून घे आणि आनंदीले करून घे, दोघीले सारखं सारखं सोनं करून दे म्हटलं. तिलेही तिच्या लग्नात नाही बिचारीले केलं नाही. नाही बाई, तिला काय करू मी, त्यांना कोणतं मामानानं लग्न केलं, त्यांना लव्ह मॅरेज केली, तिला काय घेऊ, हम्म, तिला नाही घेत. त्या जो मामानानं लग्न करीन त्याला घेईन मी. हां, माझ्या जगदीशनं मामानानं लग्न केलं तर आता मा मा पसंतची आहे ते सून माईवाली, तर तिले करीन मी सोनं, इले काय करू? हां, हिनं तर लव्ह मॅरेज केली ना, मग पाहत बसतीन ते त्याचं. हां, तिला नाही करत मी. नाही बाई, सुनी सुनीमध्ये भेदभाव नको करू, मग कसं होईन समोर चालून दोघीचे भांडणं होतीन बा, तू लाडाची आहे मी लाडाची नाही, असं म्हणजे दोघीमध्ये द्वेष नाही निर्माण झाला पाहिजे बा, तिले केलं आणि मले नाही केलं. मी म्हणून म्हणतो तिले केलं नाही आणि इले करशील तर तिले करून देशील, काय त्याच्यात नाही. नाही नाही सोनूबाई, ते मला सांगू नको बाई ना, त्यांना का मनानं लग्न केलं नन काही नाही होत, काय होणार दोघीमध्ये काय सा- हे भेद होणार आहे, मतभेद काही होत नाही, काही भांडणं नाही होत, तिला माहीत आहे तिने लव्ह मॅरेज केली, समजते तिले बी.
बरोबर म्हणत आहे सोनू, जे म्हणून राहिली ते बरोबर म्हणत आहे. दोघीलाही कर करायचं आहे तर. तसंही मोठ्या सुनबाईला काही केलं नाही अं, सोनं तिच्या लग्नात नाही, आता लाईनील करत आहे तर तिलाही करून दे. बरोबर म्हणताय सोनूबाई.
चुप बसावं तुम्ही, तुम्हाला काय समजते?
तूच हुशार आहे का? तुला सर्व समजते का?
यायले तर मनात नाही भादर भादर करायला पाहिजे फक्त बस. आई बरोबर म्हणत आहे ना, बाबाही बरोबर म्हणत आहे. हां, तू मनानं करू नको, उद्या चालून ते तुलेच बोलीन मग, तू मोठी सून, तिले केलं होतं मला नव्हतं केलं असं होईन ना, म्हणून म्हणतो दोघीले सोबत कर, सारखं सारखं कर म्हणजे की झालं. आता मला लग्नात जेवढं तुला सोनं केलं होतं तेवढं सोनं तू आनंदीला करू राहिली ना, तेवढं सोनं मोहिनीला करून दे, झालं. नाही नाही बाई ना, ते ते मला सांगू नको, ते नको सांगू मला. प्रेमनं मामनानं लग्न केलं का? हां, मामनानं लग्न केलं का? चार चौघात नाही त्यानं माझ्या नाक गमवलं आणि मी का ते त्याच्या बायकोला का सोनं करून देऊ का? हां ते नको सांगू मला तू. काय आई, आजकाल चालते ना लव्ह मॅरेज काय ना अरेंज मॅरेज काय, सर चालते, काही नाही आज- आजकाल काही नाही राहिलं तसं. ओ बाई, फक्त ते म्हणाले आहे काही नाही राहिलं, लोक टोमणे मारतात म्हटलं तुला काय. आई कोणत्या दुनियात जगत आहे तू? काही नाही बाई, ते मला काही सांगू नको, ते नको सांगू मला, हां, तिला नाही करत मी.
पाय आई माय ऐक तू, मी तुझी पोरगी आहो, मी तुला जे सांगेन ना ते चांगल्याचसाठी सांगेन. दोघीला सारखं सोनं कर. हां, तू उद्या चालून तुला नाही बोलली पाहिजे तुझी मोठी सून ते म्हणत आहे झालं ते झालं पार पडलं. आता तर तुझी सून आहे न ते आता तुझ्या घरात राहत आहे ना. हां, आणि काय आता तेच गोष्ट घेऊन बसली एकदम जुनी, लव्ह मॅरेज केली लव्ह मॅरेज केली, काय झालं लव्ह मॅरेज केली तर का काय झालं? हां, मोठा का पहाड तुटून पडला का? काही त्यानं पाप केलं का? काही नाही. तर दोघीला सारखं कर. ऐक मायवालं, तू ऐकशील तर फायद्यात राहशील बाई ना. मी तुला सांगू राहिली बरं आई, मग म्हणशील सांगितलं नाही.
हो सोनूबाई बरोबर बोलू राहील तू, बरोबर म्हणत आहे, बरोबर बोलत आहे सोनूबाई. तसंच कर. अं, हा पाय मी तुला सांगू राहिलो, सोनं जर आनंदीसाठी तू करशील तर तुले मोठ्या सुनीसाठी बी करावं लागेल. हां, नाही तर मग सोनं कोणाच सुनील करू नको.
काही बोलता का तुम्ही? लोक काय म्हणतील? माय पुरे रिश्तेदार येतील, पुरे नातेवाईक येतील, म्हणतील की अं, नवरींच्या अंगावर सोनं नाही आहे. हां, काय म्हणतील लोक मला?
लोक तुले म्हणतील नवरीच्या अंगावर काही सोनं नाही आहे तर मोठ्या सुनीच्या अंगावर नाही राहील तर लोक काही नाही म्हणतील का? तेव्हा काही नाही म्हणतील लोक.
अरे हो, हा तर विचारच नाही केला मी ना.
म्हणून म्हणतो माई हुशार बायको, थोडासा दिमाग लाव, दोघीले सारखं सोनं कर. सोनं करशील तर दोघीले कर, अन नाही करशील तर दोघीले नको करू. बस जे बी होईल ते दोघीसाठी.
होय बाबा बरोबर म्हणत आहे, सोनं करायचं आहे तर दोघीले कर आणि नाही तर मग दोघीला नको करू, असं कर. नाही नाही हो माय, सोनं तर करावंच लागेल. आणि तसं बी तुनं तर करेल होती ना. हां, दोन्ही सुनीसाठी पोता तर तुनं बनवून ठेवला पहिलेच. तुनं जे दो दोघी सुनीसाठी पोता बनवल्या होत्या त्यातून दिली, त्याच्यातली एक पोत तुनं दिली नाही का मोहिनीले? हां, केल्या होत्या दोन. मला वाटलं होतं की माया प्रेम चांगला आहे माय बाई, मामा ना लग्न करीन मग मी खुशी खुशीन देईन मा सुनीले. त्यानं काय मा मनानं केलंच नाही तर मग काय देऊ त्याला, म्हणून आहे माझं ठेवेल. मी म्हटलं एक आनंद देईन देईन आणि एक तुला देऊन देईन. नाही नाही माय बाई, मला नाही पाहिजे बाई तुझ्या सुनाईचं सोनं, तू त्या सुनाईलाच दे, मला काही देऊ नको. माघारी आहे देवाच्या दिल्यानं खूप आहे माघारी, मला काही गरज नाही आहे कायची. मा सासूचंही सोनं आहे माझ्याजवळ भरपूर आहे, मला काही गरज नाही आहे देवाच्या दिल्यानं, अं, ते मोहिनीलाच दे. मी म्हणतो दोघीलाही सोबतच कर सोनं, काही भेदभाव करू नको. आता काही भेदभावाचा जमाना राहिला नाही बरं आई. हां, मग बादमध्ये तुला बोलतीन त्या सुना, मग मग पाहिशीन तू तुया. बरं बाई, आता तुम्ही एवढे माणूस राहिले तर पाहतो मग आता विचार करून. आता आनंदीला करीन तेव्हा तिलाही करून देईन. आता करावंच लागेल नाही बाई, मन असो का नसो. हां बरं ठीक आहे. का बाई, अं, पंचफुला मावशी भेटली होती मला त्या दिवशी बाजारात. हो का, भेटली होती का? काय म्हणत होते तुला? नाही बाई, ते पंचफुला आई एक फोन नाही करू राहिली मला, काय झालं आणि काय नाही तिला तर. आई पंचफुला मावशीला ना राग आलेला आहे तुया. आता नाही बाई, तिला कायचा राग आला हो माया? पंचफुला मावशीने फोन नाही केला, तू तर करायला पाहिजे होता पंचफुला मावशीला फोन, एक एक फोन. हो बाई ना, मी तिला करणार होती फोन, पण तिचा नंबरच नाही ना, माझा नंबरच नाही आहे. आणि मला कायचा समजते बाई हा मोबाईल. हां, अन मला असं वाटलं की तुला फोन लावतो बा काही, तर म्हणतो कोणाला लावून दे बाई सोनूला फोन लावून दे बाई, याला फोन त्याला फोन असं म्हणतो माय. याच्यात नंबर आहे पण मला काही समजत नाही बाई ना, म्हणून मी काही लावत नाही. म्हणे साक्षगंध झालं म्हणे जगदीशचं, तर मला बोलवलं का म्हणे? मला बोलवलं नाही म्हणे तुम्ही ना. आता माय बाई घरातल्या घरात साक्षगंध केलं बाई ना ताईनं. मला वाटलं माय बाई कसं करतात आणि कसं नाही साक्षगंध, हां म्हणून मी ना काही जास्त लोक बोलवले नाही, तुला तर माहीतच आहे. अ बाई मला माहीत आहे, पण पंचफुला मावशीला आता राग आला ना, म्हणून तर म्हटलं तिचा फोन काऊन नाही आला मला एक बी. मी काय म्हणतो, पंचफुला मावशीला करशील फोन तू?
हो माय बाई, तिला फोन करावंच लागेल मला, तिला राग आला आहे ना माया. आणि तसं बी हे मोहिनी सांगत अशी न माया चुगल्या, माझी सासू अशी, माझी सासू तशी. आणि पंचफुलाची ते पोरगी आहे ना माया, मानलेली पोरगी आहे ना, सगळ्या पोरीपेक्षाही जास्त बडकं आहे तिले ते. हां, तर हे सांगत अशी ना चुगल्या, माझी सासू अशी करते, माझी सासू तशी करते, मला चांगलं पाहत नाही. म्हणून मला असं वाटलं बाई तिला राग आला अशी माया. नाही बाई, मोहिनी नाही सांगत काही. जर असं काही असतं तर पंचफुला मावशी तर तुला माहीत आहे तोंडावर बोलते, डायरेक्ट मला म्हटलं असतं पंचफुला मावशीनं. पण असं नाही म्हटलं, म्हणे मला बोलवलं नाही म्हणून मग रागाला म्हणतो यायचा. आत्ता माय बाई इले का रागाला नाही बोलवलं तर तिला माहीत नाही का की घरच्या घरी केलं म्हणून? तुला सांगितलं पण नाही? आई माया सांगण्यात आणि तुझ्या सांगण्यात फरक पडते ना बहिणा, फरक पडते. तू एक फोन लावून घेशील पंचफुला मावशीला, काय म्हणते काय नाही तर, आणि क्लिअर करून घेशील, सांगून देशील. हां बरं बाई, मला फोन करावंच लागेल वाटते तिला. हां बरं ठेवतो मग आई, कृष्णाचा याचा टाईम झाला शाळेतून, चल फोन ठेवतो. तोही पोरगा आला की आठते माय बाई. हां बरं बाई, हां, ठेव मग, करत जाय बाई फोन, तू तर फोन नाही करत बाई ना. हां करीन नाही करीन ना. बरं ठेव मग फोन. हो हो. काय नाही बाई, टेन्शन नाही तर टेन्शन, मलाही टेन्शन आलं आता.
बाप्पा तू टेन्शन देणारी बाई, तुला कायचं टेन्शन आलेलं की?
दादा चुप बसा तुम्ही, मी काय टेन्शन देतो का? मी काय टेन्शन देणारी बाई आहो का?
अं, नाही काय झालं काय तुला आता सोनं करून देण्यामध्ये का आता टेन्शन आलं का? आता दोघीले सोबतच करून दे ना सारखं सारखं. हां भेदभाव नाही करायचा.
अ ते ते गोष्ट नाही आहे, ते काय आहे मी का मानतो का काय? हां ते गोष्ट नाही आहे. अं, पंचफुला नाही का, तिला राग आला म्हणते मायावाला. तर सोनूला भेटली होती म्हणते बाजारातनी, तर आईनं म्हणे जगदीशचं म्हणे साक्षगंध केलं तर बोलवलं नाही म्हणे, काही नाही म्हणे, तर अशी म्हणत होती.
हां, बरोबर आहे ना त्या बाईचं. तू नको नाही बोलवलं अं, पंचफुला बाईला बोलवायला पाहिजे होतं ना. आणि तसाही तो रिश्ता पंचफुला बाईच्या ननद नुसतं करून दिलेला आहे. हां ती नुसतं पोरगी सांगितली होती, त्या त्या बाईच्या ननदचा हातचाच रिश्ता आहे आणि लगेच तू पंचफुला बाईलाच नाही बोलवलं. हां लहान नाही झाली तू?
बापा कुठं घरच्या घरी केलं ताईनं साक्षगंध, कसंही गरिबी गरिबी, आणि आपण कुठं जास्त लोक बोलवले होते म्हणून मी काही बोलवलं नाही. मी म्हटलं बाई लग्नात मी बोलवेन.
पण तुला सांगितलं इथं नाही, सांगायला पाहिजे होतं ना.
अहो मला कुठं फोन लावता येते हो बापा, एक फोन लावायचा असला त्याला फोन लावून दे रे बापा, त्याला फोन लावून दे रे बापा म्हणा लागते कोणाला. मला काय समजते त्या मोबाईलमधलं. मी काय म्हणतो, पंचफुलाचा नंबर आहे ना, तर लावून द्या बरं एक बार पंचफुलाला फोन, बोलतो मी तिच्यासोबत.
बरं ठीक आहे, लावून दे.
हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. बापा रे, हे कुठं चालली आता? रोहिणे, ओ रोहिणे. अरे आई, अं, बोल ना, काय म्हणून राहिली? तुला इथं बसेल आम्ही दिसून नाही राहिलं का? मायबाप इथं बसेल आहे. हां लगे गाणं म्हणत म्हणत चालली लगे आपल्या धूनमध्ये, की सांगू दे कुठं चालली का काय चालली. हां शिधे शिधे निघाल लगे. अरे आई, मी ना पाहिलंच नाही तुम्हाला दोघाला. अं, मी आहे ना कॉलेजला चालली आहे, कॉलेजला. असं कॉलेजला चालली, बॅग नाही काही नाही. हां कशी चालली कॉलेजला, बिना बॅगची चालली का? अरे आई, अं, माझी बॅग आहे ना वनिताची इथं राहिलेली आहे, वनिताची इथं राहिलेली आहे माझी बॅग. बस ते वनिताची इथून बॅग घेतली की आम्ही दोघी तिकडे तिकडूनच कॉलेजला चाललो. कधी येशील तर मग आता कॉलेजमधून? आई आता कॉलेजला जातो, मग तिकडे तिकडून ट्युशन दे नाही, ट्युशनला जाईल, टाईम लागेल नाही आले. हं, बरं लवकर येजो. होय लवकर येतो, लवकर येतो.
मी काय म्हणतो, आता जगदीशचं लग्न होऊ राहिलं तर आता हिच्यासाठी बी आता पाहुणे घेऊन पाहणं चालू करून द्या म्हटलं आपल्या रोहिणीसाठी.
हा काय आता ते शिकू राहिली ना, शिकू दे तिले, मग पाहू तिच्या लग्नाचं.
बाबा तुम्ही सर आहे ना तसेच आहे. ते जगदीशले म्हटलं तोही म्हणते लहान आहे ते आता शिकू राहिली शिकू दे. त्या प्रेमले म्हटलं तोही तसाच म्हणते आणि तुम्ही तसेच म्हणून राहिले. हां झालं ना आता तिचं फायनल इयर कंप्लीट होऊन जाते. हां आणि तिच्यासाठी चांगलं स्थळ पाहणं चालू करा ना एकदम. तुम्ही आपण म्हटलं की पोरीचं आता लग्न करतो, एकदमच चांगला रिश्ता भेटते का? हां एक दीड वर्ष लागतेच पाहासाठी, चांगला आला तर देऊन देऊ. अं, करून टाका आता तिचं बी लग्न. हां तिच्यासाठी पाहणं चालू करा आता तुम्ही.
बरं तिच्यासाठी तर मग पाहू, पण आता जगदीशचं लग्न आहे ना, हां त्याच्या लग्नाची तयारी चालू करा तुम्ही. हां तिचं मग पाहू आता. आणि मी काय म्हणून राहिलो, दोघीसाठी सोनं सारखं सारखंच करावं लागेल ना, नाही तर मग कोणालाच करू नको, भेदभाव करू नको तू. हां सांगू राहिलो मी तुला चांगल्यानं समजून.
हो ना बापा सांगितलं ना, मा पोरी नाही सांगितलं तुम्ही नाही सांगितलं, ऐकलं मी ना एका बारीत ऐकू येते मला दहा बारा शंभर खेप एकच गोष्ट एकच गोष्ट करू राहिले लगे.
तू हे काही सांगता नाही येत ना, काही सांगता नाही येत तू.
हा बा जे काम सांगितलं ना ते नाही करते अन फालतूचे. तुम्हाला म्हटलं ना त्या फोन लावून द्या म्हणून मला पंचफुलाले, तर तो फोन लावून द्या ना, नाही उराला तुमच्या ज्यानं फालतूच्या फालतू गोष्टी करू राहिले. जाऊ दे आता तुम्ही नाही लावून दे सांगतो नका लावून देऊ. आता इलेच म्हणतो मी, अं, मोहिनीलाच म्हणतो की फोन लावून दे म्हणून.
हां सुनबाईलाच फोन लावून माग, सुनबाईजवळ नंबर बी असेल ताईचा, त्या बाईचा. मी काय म्हणतो, मी चाललो आता वावरात.
हं, बरं बापा जा तुम्ही, मी मोहिनीला फोन लावून मागतो.
बरं ठीक आहे.
मोहिनी ओ मोहिनी, इले तर आवाजच येत नाही कधी, एक नाही ना दोन नाही, एक आवाज नाही देत. इले आवाज देता देता बुड्डी होऊन जाईन मी. अरे बुड्डी तर झाली म्हणा मी, हे डोक्याला डाय लावला मी ना. मोहिनी ओ मोहिनी, हे काही आवाज नाही द्यायला लागेल, तिच्या रूममध्ये असेल, तिला तिथंच जाऊन म्हणतो की फोन लावून दे म्हणून. आता पंचफुलाला कायचा राग आला आणि काय नाही तर काय माय बाई, तशीच तर ते जिद्दी आहे, ऐकत नाही. आता तिला मी फोन लावीन, तिला सांगेन ना समजावून तरी ते समजेन नाही. आता तिला समजवायला लय टाईम लागेल. फोन लावतो तिला आणि एखादा पाहतो दिवस तिला भेटायला चालली जातो तिच्या घरी. अं, मी काय म्हणतो चेतन, आता घुमलं फिरणं झालं आपलं, हां लय घुमलं फिरलो आता, आता आपल्या जवळचे पैसे खतम होत येऊ राहिले. मी काय म्हणून राहिली,
हां काय म्हणते चंद्रिका तू?
अं, मी म्हणून राहिली आपल्या जवळचे पुरे पैसे खतम व्हायच्या पहिले त्या सावकारचं आहे ना मावर कर्ज, त्या सावकारचे पैसे देऊन देऊ. तो माझ्या जीवाच्या मागं लागलेला आहे, त्याचे पैसे देऊन देऊ. अं, मग आहे ना मग मी गावात नाही जाऊ शकतो, मग मी तिथं जाऊन माया जो प्लॅन आहे ना तिला अंजाम देतो.
हां मग तू गेली आणि तुला पोलिसांना पकडलं तर मग?
अरे मी काय म्हणाली, माझी गोष्ट तर ऐक पहिले तू. अं, मावर आहे केस, तुझ्यावर केस आहे का, तर तू जाय आणि सावकारले जाऊन पैसे दे. आणि मग आहे ना मी मग मी माझी चाल खेळतो आणि माझ मावरली केस बी हटवतो ना मी, तू ते टेन्शन नको घेऊ. मावर जे केस लावली ना ताई ना तेच लोक मागं घेतील ते केस. असा प्लॅन आहे माझा, जोरदार प्लॅन आहे.
पण प्लॅन तरी काय आहे तुया ते तर सांग.
अरे माहीत पडेल ना तुले, सांगतो ना मी मा काय प्लॅन आहे तर सांगतो मी, पण तू पहिले माझे काम कर बा, तू जाऊन त्या सावकारले पैसे दे, एवढं काम कर तू माय.
मी काय म्हणतो चंद्रिका, आता प्लॅन ग्लेन काही करू नको, काही गरज नाही आहे प्लॅनची. आता जे आपला जो पैसे आहे ना त्या पैशानं इकडे आपल्याला कोण ओळखते मुंबईला, कोण नाही ओळखत आपल्याला. इकडे आपला चांगला मस्त संसार चालू करू आपण. हां काय त्या पैशाच्या नादी लागली तू? हे ते पैसे काही सावकारले देऊ नको, नाही तर कुठं सावकार आपल्याला ढूंढत येते.
आता काय प्लॅनच्या आणि याच्या त्याच्या पछड्यात पडतो तू, जाऊ दे ना, सोडून दे ना.
नाही रे बापा, तू कमवशील तर किती कमवशील? हां, तुले कोण काम देणार? तर माया प्लॅन लय मोठा आहे ना. जर माया प्लॅन सक्सेस झाला तर जिंदगीभर आपण बसून ऐश करू म्हटलं बसून. बहुत पैसा आहे ना त्या राहुलजवळ, बहुत पैसा आहे, बहुत प्रॉपर्टी आहे त्याच्या बापाची. तू टेन्शन नको घेऊ ना, टेन्शन नको घेऊ तू.
काय डबल तेच तेच जिद करू राहिली तू, यासाठी मी ना एवढं केलं, तू काय म्हणे फक्त एवढं माझा प्लॅन होते म्हणे आणि मग आपण कुठंतरी चाललो जाऊ म्हणे दूर पैसा हातला घेऊन आणि आपली जिंदगी चालू करू म्हणे. आता डबल तुला तेच करायचं आहे.
अरे चेतन, तू माझी गोष्ट नाही समजत आहे. तू कुठं जॉब करशील तुला किती भेटेल? हां, तू काही एवढा शिकेल सवरेल बी नाही आहे ना, मी एवढे शिकेल सवरेला किती भेटेन तुला? दहा हजार वीस हजार बस, त्याच्यावरती कोणी देणार का तुला पगार? पण माया प्लॅन जर सक्सेस झाला तर करोडामध्ये खेळू ना, तुला जिंदगीभर काम करायची गरज नाही. बस माया एक बार प्लॅन सक्सेस होऊ दे, मग तू आहे आणि मी आव, हां मग आपण लग्न बी करून टाकू. तू फक्त माझा साथ दे बा. आतापर्यंत तुला माझा साथ दिला, आता समोर बी साथ दे.
पण चंद्रिका रिस्क आहे ना याच्यात, रिस्क आहे.
हा बाय, तुला सांगू राहिली मी, रिस्क घेतल्याशिवाय कोणती चीज होत नाही. हां, जेव्हा रिस्क घेशील तेव्हाच काहीतरी होते. हां, डर के आगे जीत आहे, माहीत नाही का तुला?
हो, डर के आगे जीत है, पण ड- भेव भेव बी पाहिजे ना, भेवा बी लागते ना. हां, तू आताच तर मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसली होती, किती मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसली होती, आज तू जेलात असती. मी ना तुले तिथून काढून आणलं म्हणून ते बरं, नाही तर काय झालं असतं, सावकारनं तुला मारलं गेलं असतं तू मग मग काय केलं असतं तू ना. हां, हे जिंदगी आहे तर आहे सर्व, जान आहे तर जहान आहे, नाही तर काय फायदा.
अरे नाही ना रे, माझा जोरदार प्लॅन आहे ना. माया प्लॅन शंभर टक्के सक्सेस होते, त्याचं फेल व्हायचा काहीच चान्स नाही आहे, काहीच चान्स नाही आहे. नाही तर मी एवढा मोठा रिस्क घेतला असता का? हां, तूच विचार कर ना. हे करू कोणासाठी राहिली मी, कोणासाठी करू राहिली? आपल्या दोघांसाठी करू राहिली ना.
हा पाय चंद्रिका, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो चंद्रिका. तू जे जे म्हणतं ना ते प ते ते मी ना आजपर्यंत केलं तुझ्यासाठी, सर्व केलं, पण आता नाही. हे जे तू म्हणून राहिली ना हे नाही करू शकत मी.
अरे मी बी तुझ्यावर लय प्रेम करतो, आपल्या दोघांसाठीच करू राहिली मी, आपली जिंदगी चांगली झाली पाहिजे म्हणून. ऐक ना तू, ऐक ना, एवढ्या बारीनं ऐकून घे, मग नाही मग नको ऐकशील, एवढ्या बारीनं ऐकून घे. आता जेवढे आपला जो पैसे उरेल आहे ना ते सावकारला जाऊन देऊन दे, त्याचं कर्ज नील झालं की झालं, तो मग माझी इच्छा सोडून देईल, मग मी मोकळी. हां,
पण चंद्रिका.
पण घेईन काही मी नाही ऐकत बा. हां, मी जे म्हणून ते कर. जर तू माझ्यावर खरं प्रेम करत असेल तर माया ऐकशील.
चंद्रिका, तुझ्यावर प्रेम करतो म्हणूनच तर आजपर्यंत तू या हर गलत गोष्टीमध्ये मी ना तुझ्या साथ दिलेला आहे आतापर्यंत.
मी काय म्हणतो, एवढ्या बारीनं बी माझा साथ दे, आखरी बार साथ दे, मग मग नाही म्हणेन मी तुला, मग नाही म्हणेन, कधीच काही म्हणेन नाही.
पण चंद्रिका, मला एक गोष्ट समजत नाही, आपल्याजवळ एवढे पैसे आहे की तेवढ्या पैशामध्ये आपण आपली जिंदगी चांगल्यानं चालू करू शकतो, मग तुला डबल प्लॅन खेळाची आणि याची आणि त्याची काय गरज आहे?
अरे तुला समजलं नाही का किती पैसे आपल्याजवळ? फक्त त्या सावकारचं कर्ज देऊ शकतो मी, एवढे पैसे आपल्याजवळ. मी लाखाची गोष्ट नाही करू राहिली, मी करोडाची गोष्ट करू राहिली. त्या राहुलजवळ लय प्रॉपर्टी आहे ना. हां, त्याचं घर दार मी ना पाहिलं ना, मी राहायला ना तिथं, मला माहीत आहे ना सोनंच एवढं आहे त्याच्याजवळ, तर प्रॉपर्टी किती असेल? हां, आणि बँकेत किती पैसा असेल तू विचार कर ना.
आणि तू कशी घेशील ते पुरी प्रॉपर्टी कशी घेशील?
अरे घेतो मी, बरोबर घेतो, माझा मस्त प्लॅन आहे तो, काय त्याचा बाप बी देईल.
आणि त्याचा बाप तर खतरनाक आहे.
अरे मला मा माहीत आहे, मला मा माझ्याजवळ पुरा प्लॅन आहे, त्याचा बाप बी सर्वच ऐकेन, सर्वच करतील ते लोक, जसं मी क म्हणेन ना तसं नाचतील ते. तू पाय तर खरी, फक्त एवढ्यानं माहिती तू ऐकून घे. तू ना माझा साथ दिला ना सर्व सक्सेस होईल. सांगतो तू माझा साथ देतं का नाही देत, नाही तर मग जाऊ दे, मीच पाहिन मग माय एकटं.
अरे नाही, आतापर्यंत तुझ्या साथ दिला, आता याच्या समोर बी देईन.
हां, हे झाली ना गोष्ट.
हं, सांग काय करायचं आहे?
मी काय म्हणतो, तू आहे ना आपल्या गावाला वापस जाय आणि तिथं जाऊन सावकारले भेट आणि त्याला म्हणा, हे घ्या म्हणा तुमचे पैसे म्हणा, चंद्रिकाचं जे कर्ज होतं ते नील झालं म्हणा आता. मग आहे ना माया पिच्छा सोडून देईन तो सावकार. मग त्यानं पिच्छा सोडला की मग माया प्लॅन मी समोर चालू शकतो.
अं, मी एकटाच जाऊ का?
अरे नाही रे, मी बी येतो ना त्यासोबत, मी लपून राहीन, तू आपल्या गावात नाही जाशील.
अं, बरं, पण मला पाहिल्याबरोबर जर त्या सावकारनं मारलं तर मग?
नाही ना, नाही मारत तो, नाही मारत. तू जा, तू तू या तू अशी काही दुश्मनी नाही आहे त्याची, त्याची दुश्मनी माझ्यासोबत आहे. हां, तुला काही नाही करत तो.
अं, बरं चंद्रिका, तुझ्यासाठी तुम्ही काही करू शकतो.
मी बी तुझ्यासाठी काही करू शकतो रे. हां, लय प्रेम करतो मी तुझ्यावर चेतन, लय प्रेम करतो. आपल्यासाठीच तेवढं करू राहिली मी.
अं, मी बी तुझ्यासाठी करू राहिलो.
मग झालं तर मग उद्या जातो ना तू?
हो ठीक आहे, उद्या उद्याच जाऊ मग आपण आपल्या गावाला.
अं, ठीक आहे मग. एक बार मग प्लॅन तर सक्सेस होऊ दे. तुलाही बी तर मी चाट देतो रे. हां, तुझ्यावर कमी कसली प्रेम करतो का, तुलाही चाट देतो. हां, तू पाहतं खरी आता, तू न ओळखलंच नाही या चंद्रिकाले.